Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता: सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता: survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदरला वरदान ठरणाऱ्या गुंजवणी प्रकल्पाला पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे तसेच पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला. ज्या अडचणी आहेत उपमुख्यमंत्री पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजित पवार यांच्यासमोर मांडणार असून पुरंदरला वरदान ठरणारा गुंजवणी प्रकल्प पुरंदर तालुक्यातील माहूर, परिंचे, वाल्हे, राख परिसरातील लाभधारक शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे. बंदिस्त पाईपलाईनला प्राधान्य देऊन जुन्या पद्धतीने ती केली पाहिजे व पुरंदरच्या इतर गावांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे, असे प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी सांगितले. यावेळी विधानसभा अध्यक्ष वामनतात्या जगताप, पुणे जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य विराज काकडे, माननीय जिल्हा परिषद सदस्य दत्ताशेठ झुरुंगे, सभापती शरद जगताप, युवक अध्यक्ष अमित झेंडे, गणेश जगताप, विद्यार्थी अध्यक्ष संदेश पवार, महिला अध्यक्ष वंदना जगताप, राजेंद्र धुमाळ, कात्रज डेअरी संचालक तानाजी जगताप, रमेश लेंडे, दत्तात्रय पवार, सरपंच सुनील पवार, उमेश पवार, सत्यवान सूर्यवंशी, रोहिदास पवार, याचबरोबर पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच पदाधिकारी यावेळी अजितदादा पवार यांना भेटून गुंजवणीचा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी भेटणार आहेत, असे प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी सांगितले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी गुंजवणी धरणावरती प्रत्यक्ष जाऊन धरणाची पाहणी करायची, अधिकाऱ्यांच्याकडून तिथली वस्तुस्थिती समजावून घ्यायची आणि त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना त्या ठिकाणी विनंती करायची. राज्याचे अर्थमंत्री म्हणून दादा त्या ठिकाणी काम करत असताना आम्ही आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे की गुंजवणी धरण हे त्या ठिकाणी कानंदी नदीवरती वसलेला आहे. धानेप गावाच्या धानेप गावाचं आता पुनर्वसन झाले. पहिली जी गुंजवणी धरणाची पहिली मूळ मान्यता होती ती एकोणीसशे त्र्याण्णव साली मान्यता मिळाली. दोन हजार दोन साली सुधारित प्रशासकीय मान्यता झाली. सुरुवातीचं शहाऐंशी पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयाचे त्या ठिकाणी मान्यता होती एकोणीसशे त्र्याण्णव साली, नंतर ती तीनशे सोळा कोटी रुपये झाली आणि त्यानंतर आता आपण पाहतो की आता जवळजवळ तेराशे तेरा कोटी रुपयाची दुसरी सुधारित प्रशासकीय मान्यता दोन हजार अठरा साली झाली. त्यामुळे जर गुंजवणी धरण त्या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे पूर्ण झालं तर पुरंदर तालुक्यातल्या सर्व जनतेला मॅक्सिमम त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यातलं क्षेत्र पाण्याखाली आणि ओलिताखाली येणार आहे. पुरंदरचा शेतकरी त्या ठिकाणी कष्ट करणार आहे, काबड कष्ट करणार आहे, प्रयत्न करणार आहे, परंतु पाण्याची त्या ठिकाणी गरज आहे. त्यामुळं त्या ठिकाणी माहूर असेल, परिंचा असेल, वाल्ला असेल, राख असेल, त्याचप्रमाणे पुरंदरचा नारायणपूरचा खालचा आणि वरचा सगळा परिसर असेल, त्या सगळ्या परिसराला त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे. गुंजवणीच्या लाभ क्षेत्रामध्ये असणारी मूळ गावं त्याच्यामध्ये सगळं त्या ठिकाणी क्षेत्र ओलिताखाली आलंच पाहिजे. परंतु त्याचबरोबर बाष्पीभवन आता बंद पाईपलाईनद्वारे त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना होणार आहे. त्यामुळे आता त्या ठिकाणी बंद पाईपलाईनद्वारे जे पर्क्युलेशनचं पाणी वाचणार आहे, बाष्पीभवनचंही त्या ठिकाणी पाणी वाचणार आहे. त्या पाण्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आलं पाहिजे आणि मूळ क्षेत्र जे आहे ते मूळ क्षेत्रामधलं सर्व क्षेत्र त्या ठिकाणी ओलिताखाली यावं. या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण येत्या दोन दिवसामध्ये अजितदादा पवार साहेबांना भेटणार आहे. दादा ज्यावेळेस इलेक्शनच्या निमित्तानं सासवडला आले होते त्यावेळेस आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली होती की दादा काही करून गुंजवणीचा प्रकल्प पुरंदरच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आहे, यासाठी आपण त्या ठिकाणी निधी निधी त्या ठिकाणी दिला पाहिजे. म्हणून आम्ही सगळेजण येत्या दोन दिवसामध्ये दादांना मागणी करणार आहे आणि गुंजवणीच्या प्रकल्पासाठी जे काही लागणारं पाणी आहे ते त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. हे पुरंदरला पाणी मिळत असताना बेल्हेलाही त्या ठिकाणी पाणी मिळावं, बोरचंही त्या ठिकाणी पाणी मिळावं, वाजेकर खोरा असेल, शिवगंगा खोरा असेल किंवा मांगणी खोरा असेल, याही खोऱ्यामधल्या लोकांची त्या ठिकाणी मागणी आहे. त्यामुळे या सगळ्यांना पाणी मिळत असताना ते सगळं दुसरी जी सुधारित प्रशासकीय मान्यता आहे त्याच्यामध्ये ते सगळं त्याच्या त्या ठिकाणी मांडलेलं आहे. त्यामुळे या सर्वांना त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे. फक्त त्या ठिकाणी पाणी येत असताना सर्व शेत शेतकरी सुखी, समाधानी, आनंदी त्या ठिकाणी व्हावा. कष्ट करणारा शेतकरी नाही. पुरंदरचा कॅलिफोर्निया व्हायचं असेल तर गुंजवणीचं पाणी त्या ठिकाणी आलं पाहिजे. पुरंदर उपसाचं पाणी आलंय, जनाई शिरसाईचं पाणी आलंय, परंतु अजूनही त्या ठिकाणी करा नदीचा दक्षिणेकडला भाग असेल आणि माहूर पासून राखपर्यंतचा परिंचे वाल्ला मार्गे तो भाग असेल तो त्या ठिकाणी ओलिताखाली यावा अशी आमची सगळ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे. त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्याकडून समजून घेतली, प्रत्यक्ष गुंजवणी धरणाचे प्रकल्पाची पाहणी केली आणि त्या दोन तीन दिवसामध्ये पुरंदर तालुक्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळेच नेते आणि कार्यकर्ते दादांना त्या ठिकाणी भेटणार आहोत. त्यांची वेळ घेऊन आणि गुंतवणीसाठी जे काही पैसे कमी पडतील ते सर्व पैसे त्या ठिकाणी टाका. एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली गुंतवणीचा प्रकल्प त्या ठिकाणी दादांनी पूर्ण करावा अर्थमंत्री या नात्याने. यासाठी आम्ही सगळेजण दादांना भेटणार आहोत. आम्हाला विश्वास आहे या महाराष्ट्रामध्ये दिलेला शब्द पाळणारा एकच नेता म्हणजे त्या ठिकाणी दादा आहेत. त्यामुळे दादा हे काम खात्रीनं त्या ठिकाणी पूर्ण करतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. एकोणीसशे त्र्याण्णव साली मूळ मूळ प्रशासकीय मान्यता मिळाली, दोन हजार दोन साली पहिली सुप्रमा झाली आणि दोन हजार अठरा साली त्या ठिकाणी दुसरी सुप्रमा झाली. पहिलं जे बजेट होतं ते शहाऐंशी पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपये एकोणीसशे त्र्याण्णव ला मंजुरी होती. त्यानंतर दोन हजार दोन मध्ये त्या ठिकाणी तीनशे सोळा कोटी रुपयाची मंजुरी झाली आणि आज जवळजवळ तेराशे तेरा तेराशे कोटीपेक्षा अधिकची मंजुरी दोन हजार अठरा साली मिळालेली आहे. यानंतर जेवढे काही पैसे लागतील ते सगळे पैसे त्या ठिकाणी दादानी टाकावे, आमची हेही म्हणणं आहे. वेल्ह्यालाही पाणी मिळावं, बोरलाही पाणी मिळावं आणि पुरंदरलाही पाणी मिळावं. त्या ठिकाणी आपण पाहतो शिवगंगा खोरं असेल, वांगणी खोरं असेल किंवा वाजेघर खोरं असेल, याही तिथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे, त्यांनाही पाणी मिळून पुरंदरचा जो काही वंचित शेतकरी आहे तो पाण्यापासून बाजूला गेलेला आहे. मूळच्या कमांड क्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळावं, त्या त्या गावच्या सर्वांना पाणी मिळावं आणि राहिलेलं जे सर्व पाणी आहे ते पुरंदरच्या कऱ्हा नदीचा दक्षिण भाग असेल, उत्तर भाग असेल किंवा पूर्व भाग असेल, याही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी मिळून लवकरात लवकर गुंजवणीचा प्रकल्प पूर्ण व्हावा यासाठी आम्ही सगळेजण आलो आणि दोन दिवसामध्ये आम्ही सगळेजण त्या ठिकाणी दादांना जाऊन भेटणार आहोत.